नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कल्याणी फॅमिली व्लॉग्समध्ये. आजचा व्लॉगची सुरुवात मी करत आहे, कारण kalyani थोडीशी बिझी आहे, ती आवरते. आणि आज आपल्या घरामध्ये आहे सत्यनारायणाची पूजा. त्यासाठी आम्ही काय काय तयारी केली ती तुम्हाला आता मी दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता तयारी केलेली आहे. फळं आहेत, हळकुंड, सुपारी आणि पीस आहे. इथे दिवा आहे, परत तांब्या आहे, रांगोळीचं साहित्य. हे आम्ही डीमार्टमधून तेल आणलं होतं, तिळाचं तेल आहे हे. आणि kalyani म्हटले की हे चांगलं आहे, सो आम्ही घेतलं. तर आज ह्याचा पण आपण वापर करणार आहे. आणि इथे nityaसुद्धा आज लवकर उठलेले आहे, रविवार असून सुद्धा ती लवकर उठली, आवरलेलं आहे तिने. nitya हाय कर सगळ्यांना एकदा. तर nityaला सुद्धा बोलायचं आहे तुमच्याशी. nitya बोल ग. लागा बागा बागा लागा लागा बागा. हे काय बोलते तू? असं म्हण ना सगळ्यांना, तुम्ही काय करता? उभं राहा.
तुम्ही काय करता?
हा, तुम्ही जेवला का?
तुम्ही जेवला का?
बोल बोल अजून बोल.
अजून काय झालं तुझं?
हा, आमच्या सत्यनारायणाच्या पूजेला या म्हणावं. पूजेला या सगळ्यांनी, पूजेला या.
तुझ्या
हा, आम्ही आवरून बसलेलो आहे, तुम्ही या.
तुम्ही या.
हा, आम्ही तुमची वाट बघतोय.
तुमची वाचून
येस.
एक मिनिट थांबा.
आता nitya pause कर, पॉज कर, व्हिडिओ पॉज कर. चल. स्वयंपाकाची सुद्धा तयारी झालेली आहे. इथे पुरण बनवलेलं आहे, बटाट्याची भाजी आहे, वरण आहे, इथे भात बनतोय आणि काही साहित्य लागतंय जसं की कांदा, मिरची, कोथिंबीर, ते सुद्धा इथे काढून ठेवलेलं आहे.
सत्यनारायणच्या पूजेसाठी मी छान असं आवरून तयार झालेली आहे. आज दारासमोर मी हे गुलाबाचं फूल काढलेलं आहे. दारासमोर काढलेली ही छान अशी रांगोळी आहे. सत्यनारायणाची पूजा सांगायला भिडे काकू आलेले आहेत आमच्या घरी. आईचं नाव काय नित्तूच्या? आई. या ठिकाणी काकू सर्व पूजेची मांडणी करून घेत आहेत.
आज आहे गुरुचरित्र पारायणाची समाप्ती. या ठिकाणी छान अशी देवपूजा केलेली आहे आत्यांनी. नित्तू देखील या ठिकाणी बाप्पाची पूजा करायला बसलेली आहे. करा, ठेवा फूल स्वामी समर्थांना. हां, नमस्ते करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त. हां, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज नित्तूचं आणि माझ्या ड्रेसचं मॅचिंग झालेलं आहे. दोघींनी पण आम्ही छान असा पर्पल रंगाचे कपडे घातलेले आहेत. या ठिकाणी काकूंची पूजा मांडून झालेली आहे आणि आता ते आपल्याला पूजेबद्दल माहिती सांगत आहेत.
हा इथला पहिला विडा हा गणपतीचा विडा आहे. षोडशोपचार पूजा करतो आपण गणपतीची. हा दुसरा विडा हा वरुण म्हणजे नारळ, या वरुणाचा हा दुसरा विडा. हा तिसरा विडा आहे, हे 9 ग्रह आणि 10 दिशा ताम्हणात जे ठेवतो त्याचा हा विडा. हा चौथा विडा आपलं कुलदैवत आणि कुलदैवता, म्हणजे घर जसा घर आपले स्वतःचे आई वडील तसे कुळाचे आई वडील त्यांचा हा विडा. आणि हा शेवटचा विडा हा सत्यनारायणाचा विडा. नंतर हे देवांना बोलावणं करतो त्याचं हे सगळं विडा, पैसा, सुपारी वगैरे, नारळ. आणि हे पोथी पूजेसाठी ही तयारी, पोथी पूजा केल्या. आणि हे लक्ष्मी नारायणाला वस्त्र, एक लक्ष्मीला ब्लाऊज पीस आणि याला टॉवेल नारायणाला असा हा कलश मांडलेला आहे.
पूजेची सर्व मांडणी झालेली आहे. आता आपण सुरुवात करूया पूजेला.
सर्व सौगंधकारक स्नपनार्थं मया दत्तं गृहाण परमेश्वर श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. उष्णोदक स्नानं समर्पयामि. उष्णोदक स्नानांते समर्पयामि. आता तुम्ही हळद कुंकू तुम्ही गंध. ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यामध्ये पानीयम समर्पयामि. परत पाणी फिरून 6 घास भरवायचे. रेखा पुरुषा सहस्राख्या सहस्रपात स भूमिगुण सर्वतः कृत्वा चतुष्ट दशांगुलम पुरुष एवेदगुण सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम उतामृतत्वत्सैतानो जदन्नेनापि रोहति एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदय पुरुषः पादोस्याः भवतु न ततो विक्रम व्याक्रामत्सा शनान शनाभि ततो विराड जायत विराज अधिपुरुषः सजातो अत्यधिक तपश्चात् भूमिवतो पुरा तस्माद्यज्ञा सर्वभूता समृतं सुखदाज्यम पशुस्तां चक्रे वायव्या नारण्या ग्राम्यार्चने हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या ही देवी त्वं प्रतिगृह्यतां. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. हरिद्रां समर्पयामि. हरिद्राचूर्ण संयुक्तं कुंकुमं कामदायकं वस्त्रालंकरणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. कुंकुमं समर्पयामि. आता अक्षता कशाची? सौभाग्यवान म्हणून, म्हणजे देवीला लक्ष्मीला मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, आरसा, कंगवा, जे सगळं सौभाग्यवान आहे त्याच्यासाठी एक अक्षता वाहन, सौभाग्यवानम समर्पयामी म्हणून अक्षता सगळ्या लक्ष्मीला. आता एक फूल वाहा आणि तुळस पण 2 जुड्या आणून जा, भरपूर लागते, काही 1000 नावं घेते ना.
हा. मला कसं वाटलं त्यांनी एवढी दिली माझे त्या म्हणल्या संपली त्या.
नाही नाही, दोन मी लिहाय, मी 2 जुड्या आता लिहित जाईल.
हम्म.
2 जुड्या लागतात कारण 1000 नावं घेते म्हणजे 1000 तरी पानं पाहिजेत असं.
पाहिजे. म्हणून गेले आता काय.
नाही नाही, हरकत नाही, माहिती नसतं त्या अजिबात नाही, तुम्ही एवढं करताय ठीक आहे, पण माहिती नसतं ना आपल्याला.
हं. हम्म.
आता एक तुळशीचं पान आधी मी मंत्र म्हणते म्हणून वाहा. हे घ्या मंत्रासाठी. तुलसी हेम रूपांच रत्न रूपांच मंजरी भवमोक्ष प्रदान तुभ्यम अर्पयामी हरिप्रियां. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. तुलसी पत्रम समर्पयामी. आता मी विष्णू सहस्रा म्हणजे 1000 नावं मी वाचणार. मी तुम्ही मनात मगासारखं काय कुठला तर ओम केशवाय नमः, नारायणांना माधवांना काही म्हणा आणि एकीकडे ही तुळस वाहा. तुळस वाहत ही नाही तुळस ह्याच्यात ही दुर्वा. मी म्हटला की त्या विड्यावर एक ठिपकावर पाणी घाला आणि याच्याबद्दलचं एक पाणी घातलं का एक थेंब, जे आपण 4 पायाचे सोडतो त्याच्यावरती किंचित, हो भांड्यात
पूर्ण काही काही भांड.
यातलं एक घ्या, ते धुवून द्या. फलावाप्ती भवे जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथा. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. फलार्थे नारिकेल फलं समर्पयामि. त्या नारळ पाणी घाला आणि एक नारळ
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मनका
दर्शन मात्रे मन
मात्रे मन
पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
रत्नखचित परा तुझ गौरी कुंभारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे. खूपच छान पद्धतीने आपली सत्यनारायणाची पूजा झालेली आहे. आजची आमची सत्यनारायणाची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा झाली आहे, सगळं आवरून झालं आणि आता वेळ झोपण्याची झालेली आहे. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना.
म्हणा, काय म्हणायचं नाही तुला?
आता बघायला bye bye.
Good night.
Good night. हे झालं तुला. हे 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 झालं तुम्हाला.